शिरपूर शहरात एक दुर्दैवी आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे, ज्यामुळे नातेवाईकांना एकाच वेळी चिंता आणि आनंदाचा अनुभव घेऊन घरी परत माघारी जावे लागले. भगवान सिंग बिसन सिंग जाधव, राहणार विकवेल, तालुका शिंदखेडा, हल्ली मुक्काम क्रांतीनगर, शिरपूरचे रहिवासी आहेत. त्यांना गंभीर आजारामुळे शिरपूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर अधिक उपचार होण्यासाठी त्यांना धुळे येथील खासगी रुग्णालयात 19 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले होते. त्या रुग्णावर उपचार चालू असताना डॉक्टरांनी 21 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास रुग्णाची हालचाल होत नसल्याने त्याला घरी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मात्र भगवान सिंग जाधव यांच्या नातेवाईकांनी हा सल्ला गैरसमज म्हणून समजून घेतला आणि त्याला मृत घोषित करून इतर नातेवाईकांना या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. तर त्यानंतर नातेवाईकांनी क्रांतीनगरमध्ये भगवान सिंग जाधव यांचा अंत्यसंस्कार करायला सुरुवात केली. अंत्ययात्रेसाठी 5 वाजेची वेळ दिली होती. घराच्या अंगणात तिरडी सजविण्यात आली आणि संपूर्ण कुटुंब व नातेवाईक अंत्ययात्रेसाठी एकत्र आले. परंतु धुळे येथून शववाहिकेतून भगवान सिंग जाधव यांचा मृतदेह शिरपूरला आणला जात असताना रस्त्यात अचानक काय झाले माहीत नाही, पण भगवान सिंग जाधव यांच्या मृतदेहात हालचाल सुरू झाली. त्यांच्या डोळ्यातील चमक पुन्हा जिवंतपणाची खूण दाखवताना दिसली. यावर नातेवाईकांनी तातडीने शिरपूर येथे इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. बघता बघता अंत्ययात्रेसाठी गोळा झालेल्या नातेवाईकांना जिवंत भगवान सिंग जाधव यांना पाहून आनंदाचा धक्काच बसला. त्यांनी सुखद धक्का अनुभवताना अंत्ययात्रा रद्द करून घराचा रस्ता धरला. या घटनेने संपूर्ण शिरपूरमध्ये गूढता आणि आश्चर्याचा प्रसंग निर्माण केलाय आणि नातेवाईकांच्या हृदयात जाणवलेल्या चिंता आणि आनंद यांचा अंतहीन संघर्ष पाहायला मिळालेला आहे. Majha Khandesh News bureau report, Shirpur.